नमस्कार, मी राष्ट्रपाल भागुराम सावंत. माझा गाव कळमुंडी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. उमा विश्वाच्या सर्व रसिकांना मी नमस्कार करतो आणि माझ्या दोन स्वरचित कविता या ठिकाणी सादर करतो. माझ्या कवितेचं नाव आहे अंध आज विनवितो विश्वविधात्याला. ही कविता मला कशी सुचली तर ही कविता मी चिपळूणमध्ये एका देवळाच्या बाहेर उभा होतो आणि रस्त्याने एक अंध व्यक्ती चालली होती. त्याच्या पत्नीनं त्याचा हात पकडला होता आणि त्याच वेळेला भर दुपारी रस्त्याने चालताना देवळातली घंटा ऐकून त्यानं पत्नीला विचारलं, देऊळ आहे का जवळ? ती म्हणाली होय. ती व्यक्ती तिथेच थांबली. त्यानं पायातल्या चपला काढल्या आणि देवळाच्या दिशेने हात जोडून त्याने नमस्कार केला. हे दृश्य मी पाहत होतो आणि हे दृश्य पाहिल्यानंतर मला सुचलेली ही कविता मी आपल्यासाठी सादर करतोय. अंध आज विनवितो विश्वविधात्याला, अंध आज विनवितो विश्वविधात्याला, दूरदृष्टी देशील का तू खऱ्या डोळसाला, दूरदृष्टी देशील का तू खऱ्या डोळसाला. अन्याय अत्याचार वाढलेत फार, अन्याय अत्याचार वाढलेत फार, स्वार्थ साधण्या कुणी करी व्यभिचार, स्वार्थ साधण्या कुणी करी व्यभिचार. गर्भातच मरण देती, गर्भातच मरण देती इथे अर्भकाला, दूरदृष्टी देशील का तू खऱ्या डोळसाला, दूरदृष्टी देशील का तू खऱ्या डोळसाला. पाप करणारा कुणी पुण्यवान होतो, पाप करणारा कुणी पुण्यवान होतो, तत्वनिष्ठ जगणारा गुन्हेगार ठरतो, तत्वनिष्ठ जगणारा गुन्हेगार ठरतो. वाचा सुनी शहाणा, वाचा सुनी शहाणा मुका बघ झाला, दूरदृष्टी देशील का तू खऱ्या डोळसाला, दूरदृष्टी देशील का तू खऱ्या डोळसाला. मिटतात डोळे सारे असून या दृष्टी, मिटतात डोळे सारे असून या दृष्टी, विनाशाकडे तुझी चालली रे सृष्टी, विनाशाकडे तुझी चालली रे सृष्टी. पुन्हा नवते जाने, पुन्हा नवते जाने जाळ विधात्याला, दूरदृष्टी देशील का तू खऱ्या डोळसाला. अंदाज विनवी तू विश्वविधात्याला, दूरदृष्टी देशील का तू खऱ्या डोळसाला, दूरदृष्टी देशील का तू खऱ्या डोळसाला. यानंतर माझी एक दुसरी कविता आहे सलामी. ही कविता मी कारगिल युद्धाच्या वेळेला पंचवीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव या दिवशी ही कविता मी लिहिलेली कविता आहे. ती कविता सादर करतोय. कारगिलच्या रणभूमीवर देशासाठी रणभूमीवर जे वीर आले कामी, या भारत भूच्या सुपुत्रांच्या शौर्याला सलामी, या भारत भूच्या सुपुत्रांच्या शौर्याला सलामी. जय हिंद जय जवान, जय हिंद जय जवान. दिवसा राती सीमेवरती पहारा करता करता, तळहातावर प्राण घेऊन शत्रूशी लढता लढता, दिवसा राती सीमेवरती पहारा करता करता, तळहातावर प्राण घेऊन शत्रूशी लढता लढता, मृत्यूला आव्हान देऊनी, मृत्यूला आव्हान देऊनी पाठविण्या यमधामी, शत्रू पाठविण्या यमधामी, या भारत भूच्या सुपुत्रांच्या शौर्याला सलामी. अतिरेकी घुसखोरांना खड्यासारखे वेचून, पळता भुई थोडी केली चहुबाजून घेरून. अतिरेकी घुसखोरांना खड्यासारखे वेचून, पळता भुई थोडी केली चहुबाजून घेरून. त्या दुष्टानी नीती सोडूनी, त्या दुष्टानी नीती सोडूनी घाव मारिले वर्मी, या भारत भूच्या सुपुत्रांच्या शौर्याला सलामी. जय हिंद जय जवान. राजरत्न जन्मास येऊन सार्थक केले जीवन, या शूरवीरांच्या पराक्रमाचा राष्ट्राला अभिमान. राजरत्न जन्मास येऊन सार्थक केले जीवन. या शूरवीरांच्या पराक्रमाचा राष्ट्राला अभिमान. व्यर्थ न तुमचे बलिदान, व्यर्थ न तुमचे बलिदान, वदते भारत भूमी. या भारत भूच्या सुपुत्रांच्या शौर्याला सलामी. कारगिलच्या रणभूमीवर, देशासाठी रणभूमीवर वीर आले कामी. या भारतभूच्या सुपुत्रांच्या शौर्याला सलामी. जय हिंद जय जवान, जय हिंद जय जवान, जय हिंद जय जवान. धन्यवाद.